वानराच्या गोष्टी सत्य श्रीरामी झाली भेटे.
वा रे वा.
निरसनिया दुःख कोटे ओतली सृष्टी सुखरूप.
हनुमंताने रामाचं वर्णन केलं, स्वरूप वर्णन ऐकून सीतेला इतका आनंद वाटू लागला, आनंद गगनात मात नव्हता, आनंद वाटू लागला. आणि जे दुःख या ठिकाणी अशोक वनात राजा रावणानं जेव्हा आणलेलं होतं तेव्हाचं दुःख जे साठलेलं होतं ते दुःख नाहीसं झालं. भय या ठिकाणी सर्व भयभीत या ठिकाणी भय नाहीसं झालं. सर्व चराचरामध्ये तिला आनंद वाटू लागला, अवतीभवतीमध्ये आनंद वाटू लागला. पूर्ण राम या ठिकाणी माझा चराचरात भरलेला आहे, समोर त्या ठिकाणी दिसू लागलं आणि सर्व भय निघून गेलं. मी कुठे आहे याचं भान राहिलं नाही. इतका आनंद या ठिकाणी सीता मातेला होऊ लागला.
हारिकाच्या लवलाया स्वानंदे पसरोन या भाया आलिंगिले कपिराया जेविक माया प्रिय पुत्रा.
वा रे वा. काय सांगावं, इतका आनंद वाटू लागला, इतका आनंद वाटू लागला. एक माता आपल्या लाडक्या लेकराला पळत पळत जावं आणि त्याला कडकडून मिठी मारावी, इतका आनंद मातेला झाला. रामाचं स्वरूप ऐकून माझा राम जवळ आलेला आहे, एक चांगली वार्ता माझ्या समोर त्याने आणलेली आहे. आनंद मात नव्हता, हास्य चेहऱ्यावर आलं, दोन्ही हात पसरले आणि कडकडून मिठी या ठिकाणी हनुमंताला आईने कसं लेकराला मिठी मारावी तदप्रमाणे मारली.
सीतेशी सुख झाले गाडे पुत्र सुख तृण त्या पुढे हनुमंत वाडे कोडे प्रेम पडी पाडे पर्यंता.
वा रे वा. सीतेला आनंद किती झाला ग्रंथकर्त्याने वर्णन केलेलं आहे. आपल्या पुत्राचा सुद्धा एकुलता एक लेकरू असावं त्याच्यापेक्षा जेवढं प्रेम असतं ते प्रेम सुद्धा तोकडं आहे सीता मातेला. तेवढा आनंद या ठिकाणी हनुमंताचा वाटू लागला, तेवढा आनंद या ठिकाणी हनुमंताचा वाटू लागला, आपलासा वाटू लागला. इतकं प्रेम त्याबद्दल, कशाबद्दल? प्रभू रामचंद्राचं स्वरूप ऐकल्याबरोबर या ठिकाणी सीता मातेला आपल्या लेकरापेक्षाही मोठा आनंद हनुमंताचा वाटू लागला.
श्रीराम भरता लक्ष्मणा देवर दोघे सुखरूप महावीर हे ऐकताची उत्तर सुखा पार मज झाले.
वा रे वा. हनुमंत हास्यामध्ये आनंद भरित होता. प्रभू रामचंद्र लक्ष्मण कसे आहेत? सुखरूप आहेत, काळजी करायची गरज नाही. सीता मातेला ओळखलं, माझा राम सुखरूप आहे, माझा दीर सुखरूप आहे, ज्याचं मी छळण केलं, ज्याला वाटेल ती बोललं, तो माझा दीर, माझ्या लेकराप्रमाणे असणारा लक्ष्मण सुद्धा अबाधित आहे. आनंद मनाच्या ठिकाणी वाटू लागला आणि प्रेम हनुमंताबद्दल वाटू लागला.
माझ येते सामासा पाटे श्रीरामाची कथा गोष्टी आज ऐकले तुझे वाक्य पुटी धन्य सृष्टी हनुमंता.
वा रे वा. कडकडून मिठी मारली आणि हनुमंताला म्हणू लागले, अरे हनुमंता, गेल्या 6 महिन्यापासून मी इथं आले, मला रामकथा ऐकायला मिळाली नाही. सगळ्या राक्षसीच्या अवलादी या ठिकाणी आहेत, राक्षसीच्या मुखातून कधी नामस्मरण निघेल का? कदापि निघणार नाही. अवतीभोवती राक्षसीच्या अवलादी या ठिकाणी आहेत, त्यामुळे मला रामकथा ऐकता आली नाही. तू या ठिकाणी रामभक्त माझ्या समोर आलास आणि चांगली कथा मला या ठिकाणी सांगितलास. नवे नवे माझा राम माझ्या साक्षात पुढे उभा केला. रे हनुमंता, एवढा आनंद या ठिकाणी सीता मातेला वाटू लागला आणि हनुमंताचं कौतुक करू लागला.
माझ अमृत पान सुक्त यामी मिळे जीवन, दुकाळी आमिळे मिष्टान देवी वचन हनुमंता.
परत या ठिकाणी ग्रंथकर्ते उदाहरण देतात, सीता मातेला आनंद किती झाला. एखाद्याचा जीव जावा, प्राण जावा आणि मुखामध्ये अमृत पडावं, किती आनंद होईल. किंवा माशा पाण्याअभावी मासा तडपडावा आणि त्याला मुबलक प्रमाणात पाणी मिळावं, माशाला किती आनंद होईल. किंवा एखाद्याला अन्नच मिळू नये, उपाशी असावं आणि पाची पक्वानाचं ताट जर जवळ आलं तर त्याला किती आनंद होईल. एवढा आनंद सीता मातेला होऊ लागलेला आहे. ग्रंथकर्ते सांग.
श्रीराम स्वरूपाची कथा जे विवदलासी हनुमंता, ते मुखी ब्रह्म सायुजता नये तुकिता तुकेशे.
वा. हनुमंताला सीता माता म्हणते, अरे हनुमंताच्या मुखातून या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे या ठिकाणी सर्व वार्ता तू वर्णन केलेलं आहे आणि ते प्रभू रामचंद्राची जी वार्ता आहे, जी ब्रह्म सायुज्यता या ठिकाणी जी मुक्ती आहे ती सुद्धा फिकी आहे. ती सुद्धा रामाच्या कथेची तुलना करू शकणार नाही. एवढी रामकथा या ठिकाणी महान आहे. सीता माता हनुमंताचं कौतुक करू लागली.
श्रीराम कथानुवादन ते नेमी झाले सुख संपन्न, तुझ मी वदते वरदान सावधान अवधारा.
सीता माता हनुमंताला म्हणते, अरे हनुमंता, रामाच्या स्वरूपाचं वर्णन जे साक्षात माझ्या समोर उभा केलास आणि मी आज धन्य झाले. अरे दुःख होते रे माझ्या हृदयामध्ये, रात्रंदिवस डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. माझा राम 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 अशी मी चिंता या ठिकाणी करत होते. माझा राम कसा असेल, माझा लक्ष्मण सुखी असेल का, ही चिंता माझ्या मनाशी होती. आज ती चिंता तू सांगितल्यामुळं सर्व निरसून या ठिकाणी गेलेली हनुमंता, म्हणून मला या ठिकाणी आनंद होतोय, असं सीता माता हनुमंताला बोलू लागली.
हनुमंता होई चिरंजीवी, तेवी जीवित्व ज्ञान अनुभवे, नित्य नवा सुख संभवे, श्रीराम पदवी वैभवे.
वा वा. आनंदाच्या भरामध्ये या ठिकाणी सीता माता हनुमंताला वरदान देते. एखाद्याचं आपण चांगलं जर काम केलं तर तो बक्षीस म्हणून आपल्याला काहीतरी देतो. तसं या ठिकाणी सीता माता म्हणते, तू खूप मोठं माझं काम केलास रे हनुमंता, माझ्या दुःख या ठिकाणी सर्व नाहीसं झालं, मी आनंद भरीत झाले, आशीर्वाद देते, तू चिरंजीव होशील. पण जन्मता माझ्या हनुमंताला या ठिकाणी वरदानाचं गठुडा डोक्यावर या ठिकाणी हनुमंताच्या होतं. जन्मताच असंख्य देवदेवतांनी वरदान दिलेले होते. आता सीता माता सुद्धा वरदान देते, तू चिरंजीव होशील, या त्रिभुवनामध्ये तुझा पराजय कधीच होणार नाही, असं या ठिकाणी वरदान सीता माता हनुमंताला.
तो जकळी काळ कापे चळी ऐसा होशील तुरबळी, येश पावशी भूमंडळी, नाम समेळे श्रीरामे.
वा वा. अरे हनुमंता, तुझ्या पुढं कळका यमाचा बाप सुद्धा गुडघे टेकला पाहिजे, एवढा तू पराक्रमी होशील. या कलिकाला तू पालथं घालून तुडवशील आणि या त्रिभुवनामध्ये, या सृष्टीमध्ये रामनामाचा झेंडा या ठिकाणी तुरवशील. रामनामामुळं तू कुणाला या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी पराजय करशील आणि तुझा या ठिकाणी उत्साह, तुझी कीर्ती या ठिकाणी सर्व सृष्टीवर पसरेल, असा आशीर्वाद सीता माता हनुमंताला देते.
नेरसोनिया ज्ञाना ज्ञान श्रीराम भजने प्रबुद्ध प्राज्ञ.
अरे वा.
नेमुके जाणपण श्रीराम स्मरणाचे निबळे.
ज्ञान अज्ञान ह्याच्या पेक्षाही माझा राम वेगळा आहे. त्या रामाची रात्रंदिवस तू भजन या ठिकाणी करशील, त्या रामाचं चिंतन या ठिकाणी करशील, म्हणून तुला या ठिकाणी रामकृपेनं सर्व या चराचरामध्ये तू आनंदी आनंद असा असशील. तुझं कोणी या ठिकाणी सर्वत्र तुझा या ठिकाणी पराक्रम उज्ज्वल होईल, असा आशीर्वाद या ठिकाणी सीतामाता हनुमंताला देते.
शात यौजन सिंधू आघाद तू आलंगिला जैसा गोष्पद.
अरे वा.
त्या पुढे काय असे माझे वरद प्रज्ञा प्रबंध हनुमंत.
सीता मातेला सुद्धा लाज वाटू लागली. मी वरदान देते पण एक क्षणभंगूर आहेत. कसं 400 कोस लांबीचा समुद्र तू कसा ओलांडलास? एखाद्या गायीच्या पायाचं खूर पडावं, त्या खुरात पाणी असावं, आपण उडी मारतो का? सहज या ठिकाणी ओलांडून जातो. तसं त्या गायीच्या खुरातल्या पाण्याच्या डबक्याप्रमाणे 400 कोस लांबीचा समुद्र उतरलास रे हनुमंता. माझं वरदान आहे फिकाय, मी काय म्हणजे या ठिकाणी तुला वरदान द्यावं, माझं तोकडं वरदान आहे, असं बोललं या ठिकाणी हनुमंताला सीता माता.
तो जमनोन यवानर सुरासुरा तू दुर्धर.
अरे वा.
तांडाळून लंका नगर निशाचर गांजोने.
अरे तुला या ठिकाणी सामान्य वानर म्हणायचं नाहीये, तू कसं आहे? पराक्रमी आहेस. अरे चांगल्या चांगल्या राक्षसाला या ठिकाणी त्रासून सोडलेला आहे, गांजून ठेवलेला आहे, जे जे काही लंकेत राक्षस होते सर्वांना तू त्रास दिलेला आहे.
यानंतर वाचक म्हणून चंद्रकला भोसले राहणार खानापूर हे राहतील.
एवढा तू पराक्रमी असा असणारा या ठिकाणी वानर आहेस, असा बलशाली असा असणारा तू आहेस, असा आशीर्वाद, असं बोलणं, असं कौतुक त्या हनुमंताचं सीता माता करते.
एकला एक हनुमंत रावणाचे सभ्यात करणी राक्षसा कांत लंकानाथ गांजीला.
अरे वा. काय सांगावं हनुमंता, एकला तू आलास एकला, तुझ्या संग सारथी नाही, रथ नाही, घोडे नाही, कसला लवा जमा नाही, एकटा आला तर राजा रावणाला नग्न करून टाकला. राजा रावणाच्या लंकेतील सर्वांना परेशान केलास, एकाच्या अंगावर कपडा ठेवला नाही, सर्वांना त्रासून तू सोडलास, सर्वांना त्रास तू या ठिकाणी दिलास. कशामुळं? माझ्यामुळं, माझ्या शोधामुळं तू सर्वांना या ठिकाणी त्रास दिलास. असा पराक्रम करणार तू महाबलशाली असा आहे श्री हनुमंत, असं कौतुक या ठिकाणी त्या हनुमंता.